शेती आणि शेतकऱ्यांना संकटात आणणारे तुम्हीच. शेती आणि शेतकऱ्यांना संकटात आणणारे तुम्हीच. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला हमी शेतमालाचा हमी भाव पाडणारे देखील तुम्हीच. शेतकऱ्यांना लागणारे बी, बियाणे, खतांचे भाव वाढवणारे देखील तुम्हीच. उत्पादनापेक्षा त्यावरील खर्च वाढण्यास कारणीभूत देखील तुम्हीच. अनावश्यक प्रकल्पांसाठी अनावश्यक प्रकल्पांसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ओरबाडणारे देखील तुम्हीच. विकास या गोंडस नावाखाली विकास या गोंडस नावाखाली झाडे, नद्या, डोंगर, दऱ्यांचे लचके तोडणारेही तुम्हीच. सुपीक जमिनीवर वसाहती सुपीक जमिनीवर वसाहती उद्योगांच्या नावाखाली कॉन्क्रीटची जंगले उभे करणारे कॉर्पोरेटचे बिल्डर देखील तुम्हीच. कृषी प्रधान देशाची, आपला देश कृषीप्रधान आहे, कृषीप्रधान देशाची कृषी कंगाल करणारे देखील तुम्हीच. निसर्गाचे संतुलन बिघडवणारे खरे निसर्गद्रोही तुम्हीच. धूर्त, स्वार्थी, दलिंदर मानसिकतेचे राजकारणी, इथं कोणी राजकारणी असेल तर त्यांची क्षमा मागू, हसले तरी काय हरकत नाही. धूर्त, स्वार्थी, दलिंदर मानसिकतेचे राजकारणी, अन्नदाता ग्रामनाथ भूदेवाचा अनन्वित छळ करणाऱ्या पापिष्टांनो, अन्नदाता ग्रामनाथ भूदेवाचा अनन्वित छळ करणाऱ्या पापिष्टांनो, तुमचा धिक्कार असो, तुमचा धिक्कार असो, तुमचा धिक्कार असो.